हा येथील कत्तलखान्याची जागा रद्द करण्याबाबतचा प्रस्ताव या ठिकाणी पोलीस विभागाकडून आमच्याकडे येईल आणि तो प्रस्ताव, त्या प्रस्तावाच्या आधारे मी स्वतः त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी आणि NMRDAचे जे उच्च पदस्थ अधिकारी आहेत त्यांना ही जागा पुनर् या ठिकाणची रद्द करण्यासाठी प्रस्तावित करणार आहे. याबाबत जे काही चर्चा झाली आणि हे जे प्रतिनिधी आपल्या समोर उपस्थित आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून जो ड्राफ्ट तयार केला मी आपल्याला थोडक्यामध्ये वाचून दाखवतो. मौजा सुरगाव येथील प्रस्तावित कत्तलखाना रद्द करण्यासाठी खापरीपाटा येथील राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी 11 वाजेपासून अंदाजे 2,500-3 हजार स्थानिक नागरिकांकडून तसेच वारकरी संप्रदाय गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून ठिय्या आंदोलन करण्यात आले. महामार्गाच्या दुतर्फा दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब, स्वतः मी, त्यानंतर पोलीस अधीक्षक, उपाधीक्षक, आपले DYSP साहेब यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. आंदोलनकर्त्याच्या तीव्र भावना व निर्माण झालेली गंभीर कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती लक्षात घेऊन मौजा सुरगाव येथील मंजूर केलेली सर्वे नंबर 368 मधली 3.13 हेक्टर ही जमीन म्हणजे जे की माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने मंजूर केली, ते दिनांक 15 व 21 तारखेचे आदेश आहेत, ते रद्द करण्याकरिता पोलीस विभागाकडून अहवाल सादर करण्यात येईल व त्या अहवालाच्या आधारे तसेच माझ्या कार्यालयाकडून देखील हे स्थानिक नागरिक, ग्रामपंचायत सुरगाव व पंचक्रोशीतील हजारो नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन विषयांकित आदेश व जागा रद्द करण्यासाठी जिल्हाधिकारी व NMRD यांना अहवाल सादर करण्यात येईल. तसेच NMRD कडून कत्तलखान्यासाठीचे जे प्रस्तावित बांधकाम परवानगी आहे त्याबाबत ऑलरेडी ग्रामपंचायतने तो प्रस्ताव रिफ्यूज करून ठराव पाठवलेला आहे, परंतु आमच्याकडून सुद्धा अशा प्रकारची बांधकाम परवानगी त्या ठिकाणी बांधकाम करण्यात येऊ नये हा सुद्धा प्रस्ताव त्या ठिकाणी NMRD ला सादर करण्यात येईल. सदर आंदोलनकर्ते हा खूप महत्वाचा आहे, यांच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल होणार नाहीत याबाबत पोलीस विभागाने या ठिकाणी सदर वेळी आंदोलनकर्त्याशी चर्चा करून आंदोलन मागे घेण्याबद्दल आंदोलनकर्त्यांनी मान्य केले आणि या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी स्वाक्षरी केलेली आहे. आता मागील 5 तासापासून बरेचसे या ठिकाणी बसमध्ये लहान मुलं उपाशी आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत. आपण आम्हाला सहकार्य केलं, माननीय SP साहेबांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद दिला, त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, सर्व आंदोलक, या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपण शांतपणे या ठिकाणी आंदोलन स्थगित करावं ही आपल्याला मी कळकळीची नम्र विनंती करतो. धन्यवाद.
ऐका हा मित्रांनो, हा ऐका तुम्ही.
अरे थांब रे.